नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओत आपण बघू शकता हा लहान राखाडी तपकिरी रंगाचा पतंग. ही कीड आहे DiamondBackMoth, चौकोनी ठिपक्यांचा पतंग. या किडीचा प्रादुर्भाव ब्रोकोली, कोबी, फुलकोबी, कोलाड, मोहरी, मुळा यांसारख्या पिकावर होतो. पतंगाच्या पाठीवर चौकोटीच्या आकाराचा पांढरा ठिपका असतो, म्हणूनच याला चौकोनी ठिपक्यांचा पतंग असेही संबोधले जाते. मादी पानांच्या पृष्ठभागावर 5 ते 8 अंड्यांच्या गटांमध्ये अंडी घालते. एकूण 250 ते 300 अंडे घालण्याची क्षमता मादीमध्ये असते. सुमारे 6 ते 7 दिवसांमध्ये अंड्यातून फिकट हिरव्या रंगाच्या अळ्या बाहेर पडतात. बाहेर पडलेल्या अळ्या खूप सक्रिय असून पानाच्या खालच्या बाजूस राहून पानाचा पृष्ठभाग खरडून खातात, ज्यामुळे पानांवर अनियमित छिद्र पडतात. 10 ते 16 दिवसांनी अळ्या कोशावस्थेत जातात. कोश सुमारे 8 मिलीमीटर लांब असून रेशमी आवरणात गुंडाळलेला असतो. कोशावस्था 4 ते 5 दिवसांची असते. त्यानंतर यातून प्रौढ पतंग बाहेर पडतो, ज्याचे आयुमान सरासरी 3 ते 4 आठवडे एवढे असते. डायमंड बॅक मॉथच्या नियंत्रणासाठी सेंद्रिय शेती तंत्रज्ञानाचा वापर करून पतंगांचे नैसर्गिक शत्रू टिकवून ठेवणे आवश्यक आहे. हरभरा, मोहरीसारखी आंतरपीक लागवड केल्याने पतंगांच्या संख्येत घट होते. या किडीच्या योग्य नियंत्रणासाठी पीक फेरपालट करणे, मका किंवा मोहरी या पिकांचा सापळा पिके म्हणून वापर करणे गरजेचे आहे. यासोबतच या किडीचे निरीक्षण व नियंत्रण करण्यासाठी कामगंध सापळे हा एक उत्तम पर्याय आहे, ज्यामध्ये प्रौढ नर पतंग आकर्षित करून त्यांचा नाश केला जातो, ज्यामुळे पतंगांची संख्या नियंत्रित राहते. त्यासाठी Sonkul agro industries private limited निर्मित Bio Phero PX Lure हा कामगंध डेल्टा चिकट सापळ्यांसोबत एकरी 10 ते 12 या प्रमाणात समान अंतरावर पिकाच्या लागवड अवस्थेत लावावे. कामगंध बदलण्याचा कालावधी 60 दिवस. या किडीचा पतंग रात्रीच्या वेळेस सक्रिय असल्याने प्रकाश सापळे लावणेही फायदेशीर ठरते. डायमंड बॅक मॉथच्या नियंत्रणासाठी काही प्रभावी जैविक कीटकनाशके. Sun Bio BT, Bacillus thuringiensis या बॅक्टेरियावर आधारित जैविक कीटकनाशकाचा वापर 5 मिलीलीटर प्रति लिटर पाण्यात मिसळून सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा फवारणीसाठी करावा.
सन बायो बेविगार्ड बिवेरिया बॅसियाना या फायदेशीर बुरशीजन्य जैविक कीटकनाशकाचा वापर 5 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणीसाठी करावा. N-Oil या वनस्पतीजन्य अर्काचा वापरही 4 ते 5 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणीसाठी करावा. हे N-Oil विविध प्रकारच्या किडींना पिकावर हल्ला करण्यापासून परावृत्त करते. त्याचबरोबर त्यांची खाण्याची क्षमता व वाढ प्रभावित करून पिकांचा बचाव करते. अधिक माहितीसाठी संपर्क 9699765871. धन्यवाद.